ही इकडं एवढी कोलबी ह्याच्यात जाम आली, त्याच्यापेक्षा डबल आली. आणि इकडं एवढी कोलबी पक्की. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात बोक्षिची मासेमारी. बोक्षीनी मासेमारी कशी करतात आणि बोक्षी कुठल्या पद्धतीने लावतात ते आज आपल्याला या व्हिडिओमार्फत बघायला भेटणार आहे. एक सकाळी लावलेली त्यांनी बोक्षी, पण तो एक खुटा निघाल्यामुळे बोक्षी एकत्र झाली, मेहनत पाण्यात गेली. हे बघा, इकडं असं मोठा जाल असतं, खाली खाली जाल तसा छोटा होईत जातं. तर आता आपण एक बोक्षी उलटून घेणार आहोत. तर बघूया कशी बोक्षी उलटतात. ॲक्च्युली उलटायची प्रोसेस वेगळी आहे ना मामा, पण ही आता आम्ही एक बोक्षी काढता काढता जाम टाईम गेला, त्यामुळे ही डायरेक्ट अशी वरनंच वडतंय. उतरता उतरता कोलबी तर दिसलेली, तर एंडला बघूया नक्की आपल्याला किती माल आलाय तो.
आता तिथून सारखा घेत गेलो असतो ना तर वरची सर्व आले असते एकत्र.
पण हा तेच बोलतोय,
हे कशी आपण शॉर्टकट मारला ना
शॉर्टकट मारला त्यामुळे आमची 2-4 किलो कोलबी फुकट गेले. आला आला माल आलेला आहे. इथंच काय पलटी मारायची?
त्या बक्षीस सर असे
पक्का माल आणि पक्क्या पिशव्या. <laughs> ही बघा कसली यार
चिंबोरी बी आहे.
चिंबोरी आली. ही बघा जे साईजची कोलबी आले. काय
पेन पेन
केंड
आणि केंडीतल्या वडा
त्याला पुसलं,
रोयाची पार्सल आली मुली.
<laughs> बघा, वडा मासा.
ते झाला हा बेकार आहे आता, एकदम पेन येतं काय म्हणतात
त्याला खाल्लं तर आता.
ही लेफ्टी फेकला त्याला.
फेकला म्हणजे भीती वाटते, तो लागला विगला नंतर.
<laughs> चारबा चारबा मेलाय तो. अजून काय आलाय? हे काय बिलजी आणि आली चिंबोरी.
बिलजी तुला भसागला म्हणतो
मस्त मिक्स मावरा पक्का पडलेला आहे आणि कोलबीच जाम पडली.
ते पक्षी सर.
पण ही आज कमी आहे. पाण्याचा कलर बघाल ना तुम्ही, हा बघा पूर्ण लाल लाल. हे आमच्या रॉयाची सगळी देणगी आहे MIDCची. सगळी खाडीतल्या मच्छीमारांना सहन करावं लागतं,
हो काय बघ.
त्यामुळे पक्का माल, पक्की कोलबी. केंडुरलं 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 बरं एक साईडला
त्यांना कार डायरेक्ट का खातात ते?
नाही. साफ कर, साफ साफ करा, साफ करा. पक्की कोलबी. एक मेलेली आहे वाटतं, पांढरी पडली. ही आहे अस्सल गावठी कोलबी.
टाकू टाकू हे
टाकतं. ही बघा साईज, बघा साईज.
जामच वेगळी झाली.
तर कालच उधाण झाला आणि कालच्या उधाणात पासून सुरुवात झालेली ही कोलबी. ही बांधून ठेवायची.
पवतं कशी लेफ्ट
कालेटा बघा, जे सोडून बघ ना एक. ही बघा
तशी सोडायची ना ह्याच्यात, इथं पाण्यात ते इकडे जिथे आहे ना हो बारीक.
काय. हां काय चावलं. चिंबोरी चिंबोरी तिकडे गेली मोठी, पायाखाली आली वाटतं त्याच्या.
अरे हो
ही बघा काली भील. आपली एक बक्षी उलटून झाली आणि मग अशी बघितलं तिकडनं सुटलेली होती ती बक्षी. आता कशी लावतात ती पण आपल्याला बघायला भेटेल. तर सगळ्या प्रकारचा मच्छी आहे मग.
हा अरे पाणी नसेल सोडला तर आम्ही सुखी असतो रे.
हां
पाण्याने दुष्काळ आणलाय. बघितलंस ना कसं पाण्याचा कलर?
शेवाली या विषयात नाही राहिलाय.
अजिबात नाही.
शेवालीला मच्छी जाम ना.
मग
आवारचा शेडा काय.
इथं खालच्या शेड्याला दगड बांधायचा म्हणजे ते अशी बुडवतं ना.
हां खालचा दगड गेला.
नाही बॉया बांधला बॉया.
बोया बांधतो बोया. बोया बांधून झालेले.
ह्याला एक बोया नव्हता तर दुसरा आता बांधला.
घेतला वाटतं.
एवढ्या फॉल मी बघतो, जेव्हा विकायला येतात तेव्हाच बघतो.
हे विकाय कुठून येतो?
गावातच संपते रे.
काय होतं किती नाही?
दापोली कोपरी 50 पाव,
200 किलो.
50 रुपये किलो, 200 रुपये किलो. घाऊक घेतली ना 5-6 किलो, मग थोडा कमी जास्त करायचं.
लावता लावता ही मच्छी येऊन बघा, ही दोन काचका दिसते का हात अक्का झूम.
हो.
मला झूम करायला लागत होता. काचका काचका.
आता बोक्षी लावूया, बोक्षी बघूया कशी लावतात. हा
शेपूट गेलेला आहे.
शेपूट गेला पाण्यात. हा बाकीचा सगळा पाण्यात टाकायचा, नंतर मग ते शेरडं तिकडं बांधतील वरती.
पला पकड.
हे दररोजचं आहे, ते नुसतं उड्या मारतात ना होडीत. हा दादा इथं आज बसलाय होडीत, किती महिन्याने काय माहिती का वर्षाने, नुसता घाबरतोय. आणि काय
तसऱ्या बघ लेफ्ट या लेफ्ट्या सोडताय बघ पाण्यात, बारीक बारीक. चला चला,
हा चांगला काम करतोय रे.
मला बघत नाही त्या जाम बारीक आहेत, खातो मी त्या, पण त्या जाम लयच बारीक आहेत.
सोड सोड.
या माहिती या लेफ्ट्या
खारा पाणी आहे ना.
शुद्ध पाणी असं तर सुरमई बिरमई असते वाटतं इथं.
अरे कुठले सुकी असते.
रावस रावस नाही कधी भेटला काय?
हा रावस भेटतात वर्षी बोलतो ना आपण त्यांना, रावस नाही.
रावस वर्षी वर्षा रावस नाही ना तिकडं.
रावस नाही.
हा बघा, तो एक तिकडे शेडा बांधलाय आता बोक्षीचा.
मी पण नेमका आलो आंध्र
हा दुसरा शेडा. किती टोटल शेडं किती बांधशे त्याला?
6 शेडे
6 शेडे बांधतील, त्यातला एक बांधलाय. हा दुसरा शेडा. हा बघा दुसरा शेडा बांधला.
वट भरपूर असले एकत्रच बांधायला लागतात, नंतर सरकून घ्यायला लागतात. तो वट आहे ना
3.
मध्येच सेंटरला
म्हणजे 3
नाही, इकडे 2, मध्ये 2 आणि त्या कोपऱ्यात 2. आता आपण एकत्र काय करतो माहीत आहे, धार जास्त आहे ना पाण्याला, म्हणून एकत्र घेतो.
जाऊ दे.
यो चौथा शाडा.
धरू का सोडू? सोड. मी पण शिकलो बोक्षी लावाय.
तोंड दाखव, तोंड दिसता पण नाही.
अरे हा बघ धरला, संपला विषय.
काय नाही. ह्यो पाचवा शाडा. आता फक्त एक शाडा बांधायचा राहिला आपल्याला.
सोडली जाईल बोक्षी पण.
झालं सगळं, 6च्या 6 बांधलं.
सहा शेड बांधून झालं, आता बोक्षी चालली.
माझी चुकण्यात पुढे चुकी होती.
नाही, मी मध्ये बांधलं, लक्षात नाही आलं तुझ्या.
असं आहे काय?
हे बघा, अशा तऱ्हेने बोक्षी आपली
हे बघा, अशा तऱ्हेने बोक्षे आपली पूर्ण बांधून झाले.
अरे
तो अजून मध्येतच आहे, इकडं ह्या कोपऱ्याला आलाय तो.
हा
कोलबी आहे सांग.
आहे.
नाही, पण बोक्षी आज कोलबी आहे ना. हा शॉर्टकट उचलून कशी तर पुरेपूर आपली येत नाही ना मच्छी.
हा
आता ह्याचा आहे ना शेपूट पाठची ते खुटा जाणते दिसते ना बोच, त्याला बांधायचं, म्हणजे कसं भरतीवर बोक्षी पुढे जात नाही.
तर बोक्षी टाकून झाली, आता तिला लांब करायची, पाठी बांधून ठेवायची, मग ती भरतीवर धावत नाही. कसं जमते ना?
हे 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 तुला कोणी सांगितलं?
आताच मामा बोलला म्हणून बोलून टाकला मी. नाही तर हे अशा पक्षा किती लावले असते, मला माहीत नव्हतं म्हणून. हे बघ किती कोलबी धरली बघ आज, आहे का नाही? पक्का काम.
खूप जमतंय रे तुला.
मग
हे बघा शेडा, लास्टचा शेंडा.
आता पवत जाऊन हाणायला लागेल, पोचायचे ना आपले रशी.
काय कुठं आहे? हा
जा जा पळत जा.
पवन जाऊन येऊ आता मी पवत जाऊन तिकडं तो एक बॉय आहे, तो आणायचा आहे. मी गेलो असता पण कपडा नाही आणलं. मामा कसं आता इथं डायरेक्ट जाईन तिकडं, घर जवळ आहे म्हणून मामा जायला नाही. मी नाही जाणार, मी नाही जाणार, मामा मामा जाईल. तू कुठली रशी?
होडी जी आता जेवढी नेल तेवढी.
दाखवा निघाला रे निघाला वारा.
तू काय कर, भल्याने मला थोडासा तिकडे हे कर रशी यासाठी.
याला मारता येतं का मला? उलटी फिरवतोय. अरे घोडी कुठे अडकली? लंगर टाकलंस?
नाही नाही, तिला बांधलंय ना पण जाणती.
पुरेपूर पोचायची ना, कारण का अशी रशी याला घेऊन येतो.
फिरव.
हा.
तिथं बांधलीस का कुठं बांधलीस?
हा, आता इकडे संपल रशी ना आपली, पुरायची ना पुरेपूर. थोडा इकडे करते ते.
ते होडी पण चालवते ना मला.
डायरेक्ट होल्लेली.
उलटी फिरव. आता कशी झालं बांधलीस कुठं मग?
त्या शेपट्याला आपण बांधले ना वाटच्या, पोचेल वाटतं.
हां हां हां, वाचला. अरे दाखव दाखव दाखव. हा बोया आपल्याला घ्यायचा आहे.
धर धर धर, लाव हात लाव, हात लाव त्याला.
हा बोलो ना तुला, मीच काढणार.
हा
हा घे, वाला घे, वाला वाला घे, वाले नाही घे. आईला फिरली पण खेच. आता पाणी खेच, तसं नाही ना, पाणी खेच.
पाणी किती?
खेच.
वा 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 वा, त्या बोयाच्या जवळ जायचं आहे, याला काय मारताच येई नाही.
घे ना.
वा लय भारी.
नाही नाही.
आता मी काय केलं ना, बघ, हा बोया आहे ना, त्याच्या आतल्या साईडला असं टाका नाही रशी अडकल.
हा ओके. किती झाली?
ते ते बरोबर घेतील, त्यांना ट्रेनिंग आहे. तुला जमन आहे सांग ना.
अरे अरे बाई थांब र, आता बघ तुला बघायचं ना आता.
हा बोल. हा बघायचा मला ना आता बघायचा. आता मामा बरं येत ना घेईल बघ बघ.
काय वडीच गेले तिकडं.
या साईडला टाक असा रशी लागेल.
आला
आता बघू बोया हिता आहे ना, दादाचा हात
घे घे, अटक नाही घे, दांड्याने खेच, अटकवते.
इकडं.
हा पटकन पटकन, हा असा खेच.
नशीब नशीब हो. अरे
बोललो ना मीच काढणार त्याला, आणि मीच काढला.
ये बघा आला बोया.
तो शेपटीला कुठे बांधला नाही
त्याची शेपटीला बांधला ना का कामच नाही. हा का ना बांधला
तो एक्स्ट्रा तिकडे ही रशी बांधली.
ही चपटी लावून
अरे पकड पकड जाईल, हे पकडून ठेव. हे भाई शेवटचा टोक. हा हा, इकडचा इकडचा ही गाठ पकड.
हे.
हा म्हणजे पोचाय पाहिजे आपल्या इकडची इकडची. हा
हे गाठ.
हा ओके.
सोडू नको पण, आता पुन्हा मेहनत पाणी.
शपथ लोड येतोय
टाईट येत आहे
नाही.
शपथ ह्याच्यावर फक्त एकच काम दिलंय, त्या बॉयाच्या आता रस्सी धरायचा, तो पण बघा कसा धरतोय.
यो बा यो मा हा हा
आईला, टाईट येते ना, टाईट येते ना. थांब बस जरा.
जरासा ग बस.
जरा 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 सैल कर, इकडे येऊ दे जरा, टोकाला पकड, असं पकड, येऊ दे असं.
हा घे.
थांब.
त्याला नाही रशी.
ती काय झाली, इकडची बोक्षी तिकडे लागली ना, मग शॉर्ट झाली ना रशी.
हा लेंथ कमी झाली.
आता आपण होडीची रशी एमर्जन्सी बांधू. ही रशी पडली शॉर्ट ना, तिकडची रशी आहे ना बोक्षी काढलेली.
ही येते का नाही?
दे.
कापतस.
आता काय कर, रश्यांची नाही पर्वा करायची. काय काय ती बोक्षी मोठी आहेत ना लांबीला, ही शॉर्ट पडली.
हा
आता दुसरी बोक्षी,
चलो, ही बोक्षी लावून झालेली आहे.
झाली बोक्षी लावून.
आता मेन बोक्षी उलटा जात आहोत.
आणि आता अजून एक मेन बोक्षी आहे, यात बोलते पक्का माल आहे. हा बघा, ह्याच्यात जेवढा पडलाय ना माल आहे, करपार दिसली डायरेक्ट.
अय्ये बाबा, ये होते कुठं?
ही होती कुठं? ही बघा करपार. चला आता ही एक झाली. आता तिसरी बोक्षी ही बघा, ही तिसरी बोक्षी.
हा विकल्यावर 5 देतील. हा बा, आपण आलो बोक्षी जवळ.
आता ही बोक्षी आम्ही इथनं होतो सुरुवातपासून. बरोबर.
हा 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 हा
हा जाने मन जाने, तिधर इधर इधर.
तू आता त्याला बोलू, तू त्या साईडला जा,
हा
वरणा जायचं काम कर, तू हलाय ना इथं.
दादा गेलाय बोक्षी उलटा.
हा मग तुझ्या अंगावर बोक्षी नाही
हा
चालाक चालाकी करायची, बोक्षी अंगावर नसतं यायला.
वरणाने खेचत आहेत खालचा इशारा का
ती बघा, हा खालचा शेडावरती करायचा. म्हणजे आता ह्यात जी इथून सुरुवात झाली असेल सगळी खाली जाईल.
दोंडा
भांडा पासून मगाची बोक्षी आपण अर्ध्यात न उचललेली. तिकडे गावा लागेल ना आता.
म्हणजे तुझ्या अंगावर घेतो मी पिशव्या रोहाच्या खाडीची कमाल.
हे बघा रोहाची कमाल, नुसत्या पिशव्या.
तू ढकलत जा असं. हा असं खेचत जा.
इथं कोपऱ्यातच लावतो ना.
बाबू खेच हो.
या कमान आई आई
चांगली बघ.
बघ तांब
आई तांब आली पहिली, झाला काम. खालती कुठं आली ती? काढ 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 व्हिडिओ काढ,
व्हिडिओ दिसतोय का?
दिसतंय.
झुम कर झुम कर.
अशा रीतीने आपल्या मोराच्या ह्याच्या
पहिलाच उद्घाटन झालेलं आहे तांबीनीच.
तांबीने.
म्हणजे आपण आपल्याला तांबीचं पण दर्शन झालेलं आहे आज.
वा बेटे वा.
आणि अशा रीतीने जिताड्याचं पण दर्शन व्हायला पाहिजे. सध्या तिथं ठेवले, तुम्हाला दाखवतो.
तिथं ठेवल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
येतो काय लय मेहनत आहे बाबा, नुसता
हा मामाला बोलते खेचू काय, मामाला ग बस.
बोलायला पाहिजे तुला हे.
नाही बोलला ना मामा.
म्हणजे मी ह्याची इज्जत करतो ना, हा माझा फायदा घेतोय हो. म्हणजे ह्याला चान्सच भेटतोय.
अरे दादा तसं नाही रे.
तसं नाही
<laughs>
येतो काय, मला मला ऑर्डर आल्याशिवाय मी काय करत नाही.
हा
आता मला ऑर्डर आले खेचायची का मी चालाकी करणार.
हे बघा
मेहनत बघा किती. आता मला फक्त खेचायला सांगितलं की माझी हवा टाईट झाली, कंबर झाली वाकरी.
आहे आहे
मला दोन कामं करायची आहेत. मला स्वतःला भिजायपासून पण वाचवायचं आहे. हा करपार करपार,
करपार आलाय वरतीच आहे तो पण.
चल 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 खाली चल. एक साईडचा खांदा वाकवा का आता हल्ला खाल्लं ठेव. वल्लव रे नकवा हो वल्लव रे.
ह्यात कसं चिंबोर बी असला तर पुढून लगेच इथं खाली उतरत. ह्यात काहीच नाही, सगळं येईल तर
आता सगळा उतरल ना याचा असेल. आता प्रयत्नानंतर आपला एंड आलेला आहे. स्टार्टिंगला तांबीने दर्शन दिला,
शेवट बघूया कशाचं दर्शन होत आहे.
शेवट कशात रूपांतर आपलं शेवट कशात होतं.
इथं सरस आहे.
मामा बोललाय सरस कोलबी आहे,
बाहेर जात आहे, बाहेर आहे एकदम दर्याच्या मधोमध आहे,
मधोमध असल्यामुळे
थोडं जास्त आहे.
तर पहिली भेटेल यापेक्षा जास्त कोलबी आहे.
आवाज येतो आहे.
आवाज टाळ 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 देते बघा.
सात गावलेले. वाम वाम का काय किलो झाले.
मुलेंड आलाय किलोस I I I पालाय लागेल वाटतं आता.
किलो हे बघ किती आहे, बारीक आहे.
काय घेऊ तिकडं?
नको इथे हा बुज घे तिकडे.
नाही तर इकडंच होतं.
आता इकडेच वतली असती, जरा तारास होतोय त्यामुळे तिकडेच होतो ते. काय रे एवढा का हलतंय हा मोबाईल तुझा?
अरे तिकडंच वाटलं होतं म्हणजे असा तो किलोच तुझ्यात चावत.
माझ्याच चावल ना, इकडेच वतायचं काय? हा असं जसा हँग होते तसा जाणार काय?
हो आणि नको होऊन जा.
हा हँग झालाय. आणि मासे आणि पिशव्या बघा किती आहेत.
हे बघ किलोच बघ किलो.
एक तांब आणि आलाय बारीकसा किलूस. ए बाबा, हे बघा तांब, तोंड बघा तोंड. ठीक आहे तांब. इथं काहीतरी किलूस आहे. पिशव्या बघा पिशव्या
चांगली आहे रे. अरे किती आहे बघ,
पिशव्या पिशव्या.
जिवंतच आहे.
तोंड नको घालू, हात नको घालू ते तोंडात.
चाललेलं आहे इथं.
किलूस आलाय किलूस. ते अशी आपली हवा टाईट झालती नदीत. हाय, मस्त साईज.
कर
ही बघा.
काय आहे
अरे किलूस बघ जरा, चावत नाही ना? कारपार बघा कारपार, पक्की साईज. ही बघ राहुल,
नाही इकडे
ती उडतो डायरेक्ट बाहेर जाईल.
एवढी उडतं
हे काय आला गोबेरा,
बघू ना बघू.
गोबेरा पण आहे. बघा बारीक साईज आहे गोबेरा. सोडू घ्यायला
लेकरू लेकरू असो
आपण याला रिलीज करणार आहोत. चल बेटा निकाल. ओ बाई, बघा काय पाठीमागे
अरे किलो समजलं बरोबर आला.
वाडा वाडा. हे वाडा घेत नाही आम्ही, सोडतो. लय डेंजर काम आहे त्यांचा. पिशवी पिशवी पिशवी. पक्का काम झालंय पक्का. मागासपेक्षा ह्याच्यात जाम. फक्त कोलबीच कोलबीच. ही बघा नुसती कोलबी. आज पहिल्यांदा आपण बोक्षीची मच्छी पकडायला आलो आणि आपल्याला पक्का मावरा भेटलाय. कामेऱ्या पण आल्यात. हे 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 नुसत्या पिशव्या करून जीव चाललाय आमचा.
जाम पिशव्या आहेत.
वडा वडा ह्यात पण आलाय चारबा.
दादा हे बघ काय
वडा छोटा सरबा.
दादा त्याला टाकूया बाहेर किलो
कोणाला किलोसला बाहेर
टाक टाक
टाकू
का बारीक आहे काय?
बारीक टाक.
चावलं तो बघा एक किलोस आलाय.
का खातात याला, खातात पण याला.
हा मग मोठा खिमा करतात काय खाशील, कमरेला टाईट आहे, औषध येतं ना, बारीक आहे.
नेऊ त्याला. बारीक आहे काय?
किलो 1.5 किलो असतो, दोन वाव असते लांब.
याला घे घरी.
हा पिल्लू आहे.
पिल्लू सोड.
हा
अशा प्रकारे मुंबईची मोरी चिंबोरी पण
कमरेवर मला मला बाहेर वापरलं
मोहरी चिंबोरी पण आहे.
आपल्याला भेटलेली आहे.
अशा तऱ्हेने आपल्याला मस्त ही इकडं एवढी कोलबी, ह्याच्यात जाम आली, त्याच्यापेक्षा डबल आली. आणि इकडं एवढी कोलबी पक्की. ओ आणि झालेला आहे पक्का काम.
आणि भावा लय मजा आली.
काय वाट राहुल, मजा आली का नाही? तर अशा तऱ्हेने आपला बोक्षीचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे आणि आम्हाला पक्की कोलबी आले.
आता जात आहोत साईडच्या धरणावर मंगेश दादांकडे.
आता आपला धरण राहिलेला आहे उलटायचा, तो धरण जाऊन बघूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की like करा. तर आमचा मामा किती मेहनत करतो बघा. तुम्हाला वाटत असेल मच्छी पकडणे हे सोपं आहे, आम्ही एकच दिवस व्हिडिओ काढायला आलोय, पण आमची हालत एवढी बेकार झाली का आमचा आम्हाला सुधरण आहे. तर हे रोज येतात मच्छी पकडायला, पण ह्यांना आपल्या अनमोल रोहाच्या MIDCचं देणगी मिळाल्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह थोडासा कमी झालेला आहे. आणि हा एक किलोस आला, किलोस धरू काय त्याला?
तो कसा घाबरतात का त्याला? तो काय मारता
चावतं ना,
चावते पण हा नाही चावायचा एवढा बारीक मोठा हा
किलोच भेटलाय त्याला, आता सोडू आपण. तो आहे बारीक.
नाही त्याला घे घरी घे
कशाला त्याविषयी मग असलाच होता ना, असलाच होता.
खाऊ दे.
चल रे बेटा निकल.
दे मॅडम धरतो माझा फोटो.
हा बघा किलूस कसा लांब आहे, दिसायचा नाही तुम्हाला, असा आडवा करतो मोबाईल. हा बघा. हो चल.
उलटा भरलेला होता आता.
आणि
आहे रे कोळबी 2 किलो होईल, 2-2.5 किलो.
ही ताम काढलाय काम.
अडीच.
तांबूस मोरण गुतला एक.
अरे हे बघ किती खाली आलं. घे चल मोबाईल काढ.